म्हणजे ज्यांचे ठेवी आहे आणि ज्यांना अडचण आहे आणि ज्यांना दुखते आज, त्यांचं ऐका जरा थोडं शांततेने.
कमलबाई लक्ष्मण खरात, सिद्धेश्वर पिंपळगाव, तालुका घनसावंगी. माझ्या मुलीचं लग्न आहे. मुलीच्या लग्नासाठी ठेवी ठेवलेले होते आम्ही. साडेचार महिने झाले उपोषणाला बसलेला आहे, पण त्या सुरेश कुटाने एक रुपया सुद्धा दिला नाही. कष्ट करून आम्ही ठेवी टाकलेली आहे, पण त्यांनी पैसे दिलेला लाज कशी नाही. आमच्या जीवावर इतके प्रॉपर्टी घेऊन टाकली आणि तारीख पे तारीख देत राहिला, पण त्यांनी एक रुपया पण दिला नाही. अर्चना कुठे आमच्या पैशावर मस्त मजा मारून महिन्याला तिथं लाखाच्या गाडीत तिथे बसायला, कुत्रे सांभाळायला तिला, आमच्या जीवावर मस्त मजा मारिती. भैया साहेब आगे बढो.